नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर फक्त याच नागरिकांना मिळणार मोफत रेशन, रेशन कार्डाच्या नवीन याद्या जाहीर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नागरिकांसाठी ही आनंदाची बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, फक्त याच नागरिकांना मिळणार मोफत रेशन, रेशन कार्डाच्या नवीन याद्या जाहीर. पहा, Ration Card Gramin List. Ration card योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे जी गरीब कुटुंबांना आर्थिक मदत पुरवते. या योजनेअंतर्गत गरिबांना स्वस्त दरात धान्य व इतर गरजेच्या वस्तू पुरवल्या जातात. तसेच त्यांच्या उपजीविकेसाठी विविध योजनांचा लाभ दिला जातो. बघा, राशन कार्डाची महत्त्व काय असणार आहे. राशन कार्ड योजनेत राशन कार्ड हा एक मुख्य दस्तऐवज आहे. या कार्डद्वारेच गरिबांची ओळख पडते आणि त्यांना योजनेचा लाभ मिळू शकतो. गरीब कुटुंबासाठी रेशन कार्ड मिळवणे हे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. केंद्र सरकार वर्षानुवर्ष रेशन कार्ड वाटप करते आणि गरिबांना विविध सवलती देते. बघा, नव्या राशन कार्ड लाभार्थ्यांची यादी. जे लोक अलीकडेच रेशन कार्डसाठी अर्ज केलेले आहेत त्यांच्यासाठी केंद्र सरकारने नव्या लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध केली आहे. ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांची नावे या यादीत समाविष्ट आहेत आणि लवकरच त्यांना रेशन कार्ड देण्यात येईल. बघा, नवीन रेशन कार्ड लाभार्थ्यांची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे आणि लवकरच देखील त्यांना देखील राशन कार्ड देण्यात येणार आहे. ऑनलाईन व ऑफलाईन लाभार्थी यादी. नव्या लाभार्थ्यांची ही यादी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोनही पद्धतीने उपलब्ध आहे. ऑनलाईन यादी अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित केली आहे. ऑफलाईन यादी ही जिल्हा अन्न व नागरी पुरवठा कार्यालयात उपलब्ध आहे. बघा, ऑनलाईन यादी तपासण्याची पद्धत कशा पद्धतीने आहे. अधिकृत वेबसाईटवरती जावं लागेल. योजना मेनूमधून बेनिफिशियरी लिस्ट लिंक शोधा, त्यावर क्लिक करा आणि नवीन विंडो उघडेल. राज्य, जिल्हा, तालुका व गावाची निवड करा. कॅप्चा कोड प्रविष्ट करा आणि शोध करा आणि यादीमध्ये तुमचं जे नाव आहे ते नाव तुम्ही या ठिकाणी तपासू शकता. बघा, एकूणच ऑफलाईन यादी तपासण्यासाठी तुम्हाला जिल्हा कार्यालयात संपर्क साधावा लागेल. बघा, राशन कार्डचे प्रकार पुन्हा एकदा पाहूया. केंद्र सरकार 3 प्रकारचे राशन कार्ड वाटप करते. एक आहे APL म्हणजे गरिबी रेषेवरील कुटुंबासाठी, दुसरं आहे BPL म्हणजे गरिबी रेषेखालील कुटुंबासाठी, तिसरं आहे अन्नपूर्णा योजना म्हणजे अतिगरीब कुटुंबासाठी. हे केंद्र सरकारने 3 प्रकारचे राशन कार्ड वाटप करते. बघा, राशन कार्डचे फायदे काय असणार आहे ते सगळ्यांना माहीतच आहे.
राशन कार्डधारकांना धान्य व इतर गरजेच्या वस्तू स्वस्त दरात मिळतात. यासोबतच इतर योजनांचाही लाभ मिळतो. उदाहरणार्थ PM Awas Yojana, शौचालय निर्मिती योजना, उज्ज्वला योजना इत्यादी. या योजनेचा लाभ राशन कार्ड धारकांनाच मिळतो. बघा पुढे, गरिबांसाठी राशन कार्ड योजना ही वरदान ठरली आहे. या योजनेमुळे त्यांना मूलभूत गरजा भागवता येतात आणि उपजीविकेचे साधन मिळते. केंद्र सरकारने या योजनेला गरिबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तरीही अनेक जण अजूनही या योजनेपासून वंचित आहेत. अशा व्यक्तींनी लवकरात लवकर राशन कार्डासाठी अर्ज करावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. बघा, एकूणच रेशन कार्डचे अनेक फायदे आहेत. रेशन कार्डचे एकूण केंद्र सरकारने 3 प्रकारचे रेशन कार्ड वाटप करते. ऑनलाईन यादी तपासण्याची जी पद्धत आहे तीही पद्धत या ठिकाणी आपण पाहिलेलो आहोत. एकूणच या ठिकाणी राशन कार्डचं महत्त्व ही नागरिकांसाठी आनंदाची बातमी. फक्त याच नागरिकांना मिळणार मोफत रेशन, रेशन कार्डाच्या नवीन याद्या जाहीर. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.